नमस्कार मित्रांनो, आज मी आपल्यासमोर आलेलो आहे आपल्या सर्वांचा आवडता विषय घेऊन, अर्थातच प्रेम. प्रेयसीत असं काही ना काही असतं ज्यावर प्रियकर मोहित होऊन जातो. कुणाला प्रेयसीचे गुलाबी ओठ आवडतात, कुणाला प्रेयसीचे गुलाबी ओठ आवडतात, तर कुणाला गालावर असणारी लाली, कुणाला रेशमी केस, तर कुणाला हृदयाला चिरणारी नजर, कुणाला तिचे हास्य तर कुणाला तिचे पोपटासारखे बोलणे. मला प्रेयसीचे गिजरे डोळे आवडले. चला तर सादर करतो कविता गिजरे डोळे तुझे. प्रत्येक चेहऱ्यात रूप तुझे सापडायला लागले मला, प्रत्येक चेहऱ्यात रूप तुझे सापडायला लागले मला, गिजरे डोळे तुझे आवडायला लागले मला. प्रत्येक चेहऱ्यात रूप तुझे सापडायला लागले मला, गिजरे डोळे तुझे आवडायला लागले मला. चंद्राचेही सौंदर्य आता नावडायला लागले मला, चंद्राचेही सौंदर्य आता नावडायला लागले मला, गिजरे डोळे तुझे आवडायला लागले मला, गिजरे डोळे तुझे आवडायला लागले मला. केसात आहे रात्र काळी चेहरा जणू तारा, केसात आहे रात्र काळी चेहरा जणू तारा, पाकळी आहे ओठात मिळाला स्वर्ग सारा, पाकळी आहे ओठात मिळाला स्वर्ग सारा. यांनीच प्रेमाच्या सागरात बुडून नेले मला, यांनीच प्रेमाच्या सागरात बुडून नेले मला, गिजऱ्या या डोळ्यांनीच लुटून नेले मला. प्रेमाच्या रंगात हळूहळू भरवायला लागले मला, प्रेमाच्या रंगात हळूहळू भरवायला लागले मला, गिजरे डोळे तुझे आवडायला लागले मला, गिजरे डोळे तुझे आवडायला लागले मला. सर्वाहून वेगळे रूप तुझे बघून, सर्वाहून वेगळे रूप तुझे बघून, सात जन्माचे आयुष्य गेलो मी जगून. सर्वाहून वेगळे रूप तुझे बघून, सात जन्माचे आयुष्य गेलो मी जगून. प्रीतीच्या कोमल फुलांचे वास दिले मला, प्रीतीच्या कोमल फुलांचे वास दिले मला, गिजऱ्या या डोळ्यांनी त्रास दिले मला, गिजऱ्या या डोळ्यांनी त्रास दिले मला. हळूहळू पागल आता करायला लागले मला, हळूहळू पागल आता करायला लागले मला, गिजरे डोळे तुझे आवडायला लागले मला, गिजरे डोळे तुझे आवडायला लागले मला. या डोळ्यातच जीवन सारे, या डोळ्यातच जीवन सारे सापडायला लागले मला, या डोळ्यातच जीवन सारे सापडायला लागले मला, गिजरे डोळे तुझे आवडायला लागले मला, गिजरे डोळे तुझे आवडायला लागले मला. मित्रांनो, कविता आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, चॅनेलला सबस्क्राईब करा. परत एकदा आणखीन एका नवीन विषयावर कविता घेऊन लवकरच तुमच्यासमोर येतो. तोपर्यंत.